होटगी रोड परिसरात तरुण शिकाऊ डॉक्टरने स्वतःचा गळा कापून केली आत्महत्या, सिव्हिल पोलिसात घटनेची नोंद. सोलापूरच्या सिव्हिल रुग्णालयात इंटर्नशिप करणाऱ्या डॉक्टराने अज्ञात कारणावरून मंगळवारी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास आत्महत्या केल्याची बाब उघडकीस आली आहे. चाकूच्या साहाय्याने स्वतःचा गळा कापून घेत आत्महत्या केल्याने एकच खळबळ उडाली आहे. डॉक्टर आदित्य नंबियार असे आत्महत्या केलेल्या डॉक्टरचे नाव आहे. मेंदू विकारतज्ञ डॉक्टर शिरीष वळसंकर यांचे आत्महत्या प्रकरण ताजे असतानाच आणखीन एका डॉक्टराने आत्महत्या केल्याने शहरात खळबळ उडाली आहे. डॉक्टर आदित्य नांबियार याचे MBBS झाल्यानंतर नुकतेच इंटर्नशिप देखील पूर्ण झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. सोलापूरच्या होटगी रोड परिसरात भाड्याने राहत असलेल्या रूममध्ये गळा कापून घेत त्याने आपले जीवन संपवले आहे. रूममधील बाथरूममध्ये रक्तबंबाळ अवस्थेत डॉक्टर आदित्य यांचा मृतदेह आढळून आला. दरम्यान घटनास्थळावर पोलीस दाखल झाले असून मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापूरच्या सिव्हिल रुग्णालयाकडे रवाना करण्यात आले आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.